याचा टायमिंग म्हणजे आम्ही सकाळी 7ला ओपन करतो. सकाळी 7 ते संध्याकाळी 7, 45 मिनिट्सपर्यंत राईड असते. पण सपोज रश नसताना वगैरे आलात तर आम्ही 1 आवरपेक्षा देतो जास्त थोडा टाईम. आणि याची फी म्हणजे 250 असते पर पर्सन. पण सपोज आधी कॉल वगैरे करून आलात तर 20% आम्ही ऑफ करतो. 200 रुपीज आहे पर पर्सन.
मस्त व्ह्यू आहे ना आणि एवढी मजा येते यार. थांब पुढं बघ हे सुयोग. सचिन मजा येते. शुभ संध्याकाळ मित्रांनो. आता आम्ही आलो vengurlaमधल्या khavane या गावामध्ये. तर कशासाठी आलोय तर kayaking, बरोबर ना? kayaking ची सफर करायला आम्ही आलोय. तुम्ही बघू शकता या बाजूला समुद्र आहे, इकडे खाडी आहे. तर आपल्याला kayaking चं आज मजा घ्यायची आहे. rohan parab म्हणून आहेत, तर त्यांचे रील वगैरे बघितले होते, तर त्याने त्यांना कॉन्टॅक्ट करून वगैरे आम्ही इथपर्यंत आलो आहे. मित्रांनो बघू शकता इथे खाडीमध्ये आहे ना भरपूर लोक याचा आनंद घेतात.
व्ह्यू बघ ना काय भारी आहे.
होय होय, चल चल. बघा ना मस्तपैकी नारळीची झाडं आहेत त्या बाजूने पूर्ण, आणि इकडे खाडी आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळेजण मनमुराद आनंद घेतात. खूप भारी वाटतंय. कोणीकडून आलात? इकडचे झालं. ओके, कसं वाटतंय?
इंतजार नहीं हो रहा है.
होय ना, पण गर्दी भरपूर आहे. आपला नंबर येईपर्यंत थोडा वेळ जाईल. फार फार एकदम एक्सायटेड आहे.
कधी एकदा जातोय बसतोय.
<laughs> मित्रांनो रेडी झालोय, लाईफ जॅकेट्स घातलेले आहेत. सचिन मित्रांनो खूप भारी एक्सपिरियन्स आहे. आम्ही सुरुवात केलेली आहे. पाठीमागे सुयोग आहे इकडे. सुयोग मजा येते काय?
काय एकदम.
<laughs> या बाजूला बघा अजून बरेच जण आहेत. एवढा जबरदस्त व्ह्यू आहे ना आणि एवढी मजा येते. सचिन मजा येते.
हो सचिन, कसं वाटतंय तुला?
सचिनला एकटाच बसवलाय. सचिन मजा येते ना? पैसा वसूल आहे एकदम. हे ना मॅनग्रोव्ह ट्री आहेत. हो
डावीकडचा उजवा मारायचा, डावीकडचा मारा, डावीकडचा, तिकडचा मारा, तिकडचा, दोघांनी एकदम मारा, मारा दोघांनी एकदम फास्ट मारा, दोघांनी एकदम.
नीट वल्लवलं नाही ना सुयोग तर कुठे तर जाऊन पट्टे आहे की नाही? खतरनाक एक्सपिरियन्स हा.
हा, कसं वाटतंय? <laughs> कसं वाटतंय तुम्हाला? मजा येते काय? <laughs> हे बघा, हे जे वातावरण आहे ना,
अरे खतरनाक एक्सपिरियन्स सुयोग.
एकदम मजा.
आणि हा पहिल्यांदा घेतो हा मी हा एक्सपिरियन्स.
हा, कसं ते ह्याचे पिक्चर असतात ते हॉलिवूडचे, तसं काहीसं लोकेशन वाटतंय.
हा हा दमलो रे दमलो. आता आहे ना सुयोग, हे सुयोग, परत जाताना हालत खराब आहे. पण मित्रांनो हा पैसा वसूल आहे. किती पर पर्सन सुयोग? 200 ना?
200 म्हणाले.
हां 200 म्हणालेत पर आवर हा, एका तासासाठी 200 रुपये. आणि खतरनाक हा एक अविस्मरणीय अनुभव आहे. ड्रायव्हर तिकडे जाते गाडी. काय जो बोट क्रॅश झालेली आहे आमची. थांब आता, थांब, गडबड नको करू. नाही इथं अडकले, थांब, पुन्हा ढकलायला लागल. इकडे सांगतोय. आली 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 आली.
आली.
ए सावकाश, डचमळू नको, भीती वाटते. अरे तू एवढं लांब आणलंयस खरं, कुठच्या कुठनं? हा काय रे, जाताना कसं जायचंय? नाही मग न्यायला बोलवायला लागले.
जाऊ रे,
सचिन कुठं राहिला? सचिन दमला, सचिन एकटाच होता ना, जाम दमलाय. खतरनाक लोकेशन, खतरनाक. सचिन कसं वाटतंय?
एकदम मस्त.
मस्त ना? त्यांना तिकडे ढकलून टाकलंस ना?
काय करणार? ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट होण्यापेक्षा वाचवलं.
ऍक्सिडेंट बरोबर. हा
उडवा.
मित्रांनो, आपण आता khavane या गावामध्ये आलो होतो आणि kayaking जो प्रकार आहे, म्हणजे छोटीशी बोट घेऊन आज पहिल्यांदा आम्ही पण या खाडीमध्ये उतरलो होतो, बरोबर ना? खाडीच म्हणता येईल ना?
अरे हो, खाडीच आहे खवणेची.
हां, तर या मित्राचा व्यवसाय आहे. तर मित्रा, नाव सांग.
माझं नाव रोहन रवींद्र परब आहे आणि इकडचाच मी खवणेमधीलच एक रहिवासी आहे.
हां.
तर आम्ही सुरुवातीला 4 ते 5 बोट अशा आणून सुरुवात केली होती kayaking ला. आता जवळपास आमच्याकडे आहे 30-35 बोट आणि आता बघू शकता आता किती बोट वाढले आहेत. ते आम्हाला अशी आयडिया नव्हती की एवढं असं वाढेल की, पण आता झाली सुरू.
बरोबर. हां.
आता बघूया आता पुढे पण चांगलं होईल. तर आता आम्ही जवळपास 30 ते 35 बोट आम्ही आता असतात आमच्याकडे, ते आता आम्ही चालवतो. जर तुम्हाला कधी यायचं असेल तर आम्हाला कॉल वगैरे करूनच या. काही लोकेशन्स आहेत जसे की ती मँग्रोव्ह केव आहे, मँग्रोव्ह फॉरेस्ट आहे आणि ग्रास सर्कल, हे सगळे तुम्ही बघू शकतात. तर येताना कधी कॉल वगैरेच करून या. धन्यवाद.
आणि शिक्षण किती झालं आहे?
माझं आत्ताच लास्ट इयरला होतं, मी BSc ITला.
ओके.
आत्ताच माझी एक्झाम कंप्लीट झाली आहे.
आणि कल्पना कशी सुचली की आपल्याला हे करायचं आहे?
कल्पना म्हणजे आम्ही हे केरळला वगैरे बघितलेलं, गोव्या साईडला, ते तिथे बोट्स होत्या बघितले, तर आम्ही सुरुवातीला 4-5 बोट घेऊन आणून सुरुवात केलेली.
ओके.
आता आहेत बऱ्यापैकी, रिस्पॉन्स पण चांगला आहे आणि चांगलं झालं ते सगळ्यांचंच.
बरोबर, नक्कीच रिस्पॉन्स तुला भरपूर चांगलाच मिळेल.
होय,
कोकणातला एक युवक एवढं मोठं चांगलं पाऊल उचलतोय आणि यशस्वी होतोय, म्हणजे व्यवसाय जो आहे तो यशस्वीरित्या पार पडतोय. तर नक्कीच कोकणकरांचा आणि पर्यटकांचा नक्कीच सपोर्ट असेल. तुला शुभेच्छा तुझ्या व्यवसायासाठी.
नक्की. याचा टायमिंग म्हणजे आम्ही सकाळी 7ला ओपन करतो. सकाळी 7 ते संध्याकाळी 7, 45 मिनिट्सपर्यंत राईड असते. पण सपोज रश नसताना वगैरे आलात तर आम्ही 1 आवरपेक्षा देतो जास्त थोडा टाईम. तर कधी बघा कॉल करूनच या आणि टाईम विचारूनच या. आणि याची फी म्हणजे 250 असते पर पर्सन. पण सपोज आधी कॉल वगैरे करून आलात तर 20% आम्ही ऑफ करतो. 200 रुपीज आहे पर पर्सन. म्हणून कॉल वगैरे करूनच या.
मित्रांनो, खूप छान एक्सपिरियन्स होता. सुयोग आणि सचिन तर परत परत गेले. मला थोडं काय झालं, मी फर्स्ट टाईम पाण्यामध्ये आधी गेलो होतो बोटीने वगैरे त्या, तर मला थोडंसं गरगरलं, त्यामुळे मी लवकर आलो. पण खूप सुंदर अनुभव होता. स्वतःला ती छोटीशी बोट आहे ना ती चालवायला मिळते, त्याच्यामुळे तो एक आनंद काहीतरी वेगळाच असतो, बरोबर की नाही? rohan parab आता आपण ज्याला भेटलो, तर त्याने पहिल्यांदा इकडे कोकणामध्ये ही सुविधा चालू केली आणि आता बऱ्याच अजून कोकणातले जे नवतरुण आहेत तर त्यांनी सुद्धा सुरू केलेला आहे अशा पद्धतीचा व्यवसाय.
तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि छोटीशी कमेंट करायला विसरू नका. जर ब्लॉग जास्तच आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.